कळस कृषी व डेअरी प्रदर्शनाचा थाटात शुभारंभ. संगमनेर, Zunjhar News. नमस्कार, कृषी दर्शनमध्ये आपले स्वागत. संगमनेरच्या अमृतवाहिनी परिसरात कळस कृषी व डेअरी प्रदर्शनाचा दिमाखात शुभारंभ झाला आहे. कृषी प्रदर्शनातून नवीन आणि अद्ययावत तंत्रज्ञान थेट शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवा, असे आवाहन राज्याचे माजी कृषीमंत्री बाळासाहेब थोरात यांनी यावेळी केले. अमृतवाहिनी शिक्षण संस्था आणि शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालयात या भव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याला राजकीय आणि कृषी क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना बाळासाहेब थोरात म्हणाले की कळस कृषी प्रदर्शन हे आज राज्यातील ग्रामीण भागातील सर्वात मोठे प्रदर्शन ठरले आहे. अद्ययावत तंत्रज्ञान आणि कृषी शिक्षणाच्या जोरावर ग्रामीण भागात कुशल तंत्रज्ञ निर्माण करणे हा या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे. हे प्रदर्शन तब्बल 40 एकर क्षेत्रात पसरलेले असून यात 59 पिकांच्या 350 जातींची प्रत्यक्ष लागवड येथे करण्यात आली आहे. तर थेट हॉलंडवरून आणलेले ट्युलिप गार्डन हे यंदाच्या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ठरत आहे. तसेच पशुपालकांसाठी राज्यभरातून आलेल्या 200हून अधिक संकरित गायींचा अभ्यास करण्याची संधी येथे उपलब्ध आहे. प्रदर्शनाची सुरुवात अतिशय उत्साहात झाली. गुलाबी फेटे आणि साड्या नेसलेल्या महिला बचत गटांच्या लेझिम पथकाने आणि टाळ मृदंगाच्या गजराने सर्वांचं लक्ष वेधून घेतले. ही कृषी दिंडी आणि ढोल ताशांच्या आवाजात झालेले उद्घाटन सोहळा अविस्मरणीय ठरला. डॉक्टर सुधीर तांबे आणि रणजितसिंह देशमुख यांनीही यावेळी आपले विचार मांडले. शेतकऱ्यांमध्ये नवीन मानसिकता निर्माण करण्यासाठी अशी प्रदर्शने काळाची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. विशेष म्हणजे सर्व महिला आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी हे प्रदर्शन मोफत खुले ठेवण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आधुनिक शेती आणि दुग्ध व्यवसायातील नवे बदल पाहायचे असतील तर या प्रदर्शनाला नक्की भेट द्या. Zunjhar News reporter.
Sangamner तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे WWS America, VI King Denmark, ABS America तसेच बायफ व NDDB अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.